नमस्कार, मी अक्षता. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर मी आज महिलांसाठी एक खुशखबर घेऊन आली आहे. महिलांसाठी अतिशय जिव्हाळ्याचा आणि आवडीचा विषय म्हणजे शॉपिंग, आणि तेही तुमच्या बजेटमध्ये असेल तर काही विचारायलाच नको. हो, तर मी आले Ghe bharari Exhibitionला, जिथे तुम्हाला तुमच्या आवडीचं सर्व काही मिळेल. आणि तुम्हाला माहीत आहे का, एक्झिबिशन इंडस्ट्रीमध्ये आपल्या Ghe bharariचे गिनीज वर्ल्ड ऑफ रेकॉर्डमध्ये नाव आहे. तर इथे तुम्हाला बऱ्याच प्रकारचे स्टॉल्स पाहायला मिळतील. त्यात तुम्हाला हँडमेड क्राफ्ट, आर्टिफॅक्ट, होम डेकोरसाठी लागणाऱ्या वस्तू आणि युनिक ज्वेलरी कलेक्शनसोबत महिलांच्या आवडीच्या इथनिक साड्या, dress material, bags, purse, fashion items आणि बरंच काही खरेदी करता येईल. तर इथल्या सर्व वस्तू अतिशय युनिक आणि आकर्षक डिझाईनमध्ये होत्या. त्यासोबत तुम्हाला हँड प्रिंटेड साड्या, दुपट्टा, सुगंधी धूप, मातीची भांडी, लाकडी खेळणी, लहान मुलांचे कपडे, मसाले, चटण्या, पापड हे सुद्धा मिळेल. लहानांपासून अगदी मोठ्यांपर्यंत सर्वांना लागणाऱ्या गोष्टी आणि ते सुद्धा भरपूर व्हरायटीमध्ये तुम्हाला याच एक्झिबिशनमध्ये मिळतील. आणि हो, सर्व काही वाजवी दरात आहे आणि ते सुद्धा आकर्षक ऑफरमध्ये, त्यामुळे तुम्ही इथे बरीच खरेदी करू शकता. ज्वेलरीमध्ये तुम्हाला ट्रेंडी व लेटेस्ट डिझाईनचे मंगळसूत्र, कानातले, नेकलेस, मोत्याचे दागिने, तसेच oxidised jewellery, imitation jewellery, resin टेराकोटामध्ये बनवलेली ज्वेलरी अशा बऱ्याच प्रकारची व्हरायटी भेटेल. होम डेकोरमध्ये तुम्ही बेडशीट्स, पिलो कवर, स्ट्रेचेबल किंवा इलॅस्टिक बेडशीट अशा वेगवेगळ्या प्रकारचे मटेरियल अवेलेबल आहे आणि ते सुद्धा डिफरंट डिफरंट प्रिंट्समध्ये. त्याचबरोबर तुम्हाला खादी, चिकनकारी, खण, पैठणी यामध्ये ड्रेसेस, टॉप्स, कुर्तीजसुद्धा भेटून जातील. मोठ्यांसोबतच लहान मुलांसाठी समर विअर ड्रेसेस तसेच पैठणी ड्रेसेस, खण ड्रेसेस अशा प्रकारचे वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये अवेलेबल आहेत. यासोबतच तुम्हाला असंख्य रेडीमेड ब्लाऊजच्या डिझाईन फक्त इथेच मिळतील आणि ते सुद्धा 600 ते 1000 रुपयाच्या रेंजमध्ये. तेच तुम्हाला या ठिकाणी बनवलेले पदार्थ म्हणजे गव्हाची हातावर बनवलेली शेवई, पौष्टिक थालीपीठ भाजणी, उपवासाची पिठे, सेंद्रिय गूळ, सोलापुरी चटण्या अशाही बऱ्याच प्रकारच्या घरगुती वस्तू देखील मिळतील. याचसोबत तुम्हाला अगरबत्ती, धूप, अत्तरे अशा प्रकारची देवासाठी लागणारी वेगवेगळ्या वस्तूसुद्धा भेटून जातील. आता एक नवीन ट्रेंड आहे की रेडीमेड रांगोळी भेटते, त्याचे छाप भेटतात, तर तुम्हाला तशा प्रकारच्या रेडीमेड रांगोळ्यासुद्धा इथे मिळून जातील. त्या रांगोळ्या फक्त आपल्याला शो म्हणून वापरता येतात, ते अगदी हुबेहूब काढलेल्या रांगोळीसारख्याच दिसतात. तर हे मी व्हिडिओसुद्धा दाखवलेले आहेत. विठ्ठल रुक्मिणी आणि महालक्ष्मीची जी रांगोळी काढलेली तुम्ही पाहिली असेल ती अशाच प्रकारमध्ये आहे. ती रेडीमेड आहे, ती डायरेक्टली तुम्ही रांगोळी म्हणून यूज करू शकता. तसेच रांगोळीचे वेगवेगळ्या प्रकारचे छापसुद्धा तुम्हाला भेटून जातील.
तुम्हाला स्टॉल लावायचा असेल तर तेही इथे अवेलेबल आहे. तुम्ही स्वतःचा स्टॉल देखील इथे लावू शकता. त्यासाठी तुम्ही त्यांच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजला व्हिजिट करा आणि तिथून तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर भेटून जाईल. तर अशाच प्रकारच्या विविध अपडेटसाठी आम्हाला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.